रोहे रेल्वे स्थानकातून पनवेल दिशेकडे जाणारी मालगाडी बिघाड झाल्यामुळे अष्टमी फाटक क्रमांक सत्तावन्न मध्ये बंद पडली. त्यामुळे रोहे येथून पनवेलकडे डॉक्टर जाधव नर्सिंग होम येथील एका अत्यवस्थ रुग्णाला घेऊन जाणारी रुग्णवाहिका जवळपास अर्धा तास अडकून राहिली होती. फाटकात उभी असलेली मालगाडी कधी सुरू होईल व फाटक उघडेल या चिंतेने रुग्णवाहिकेतील नातेवाईकांच्या जीवाची घालमेल होत होती. समोर सायरन वाजवणारी रुग्णवाहिका आणि नेहमीप्रमाणे बेजबाबदार प्रशासन यामुळे अष्टमी नाका ते पडम पेपर मिलपर्यंत वाहतूक कोंडीत अडकेल्या नागरिकांमध्ये यामुळे संतापाची लाट निर्माण झाली होती. लोकसभा निवडणूक काळात फाटकाजवळ उड्डाणपूल गर्डर टाकण्याचे काम युद्धपातळीवर सुरू झालेले पाहून आता लवकरच हे काम होणार असे मतदार राजाला वाटत होते. मात्र मतदान झाल्यानंतर पुन्हा ते काम कासवगतीने सुरू आहे. डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये पूर्ण होणारे या रेल्वे पुलाचे काम नक्की कधी पूर्ण होईल की याचा पण मुंबई गोवा महामार्ग होईल असा संतप्त सवाल रोजच्या व जीवावर बेतणाऱ्या खोळंब्यामुळे त्रस्त स्थानिक नागरिकांमधून केला जात आहे. मंगळवारी सकाळी अकरा वाजण्याच्या दरम्यान ऐन गर्दीच्या वेळी रोहे रेल्वे स्टेशनमधून पनवेलकडे जाण्यासाठी एक मालगाडी मार्गस्थ झाली. मात्र ही गाडी रेल्वे फाटकामध्येच तिचे ब्रेक पाईप लिकेज असल्यामुळे बंद पडली. गाडीचे गार्ड यांनी पुन्हा संपूर्ण गाडीची तपासणी करत कुठे माल डब्याजवळ बिघाड झाला आहे ते शोधून काढले. यामध्ये अर्धा पाऊण तास गाडी रोहे नागोठणे रस्त्याच्या मधोमध उभी राहिल्यामुळे दोन्ही बाजूला प्रचंड वाहतूक कोंडी झाली. याच वाहतूक कोंडीमध्ये एक रुग्णवाहिका अडकून पडली होती. प्रशासन रोह्यातील नागरिकांच्या समस्या जाणून घेण्याची मानसिकता जनतेचा उद्रेक झाल्यावरच दाखवेल का, असा सवाल या रोजच्या फाटक बंद समस्येमुळे सुजाण नागरिकांमधून होत आहे. Janoday अमोल पेणकर, रोहे.